गेलाय, वाहून गेलाय. शेतामध्ये शे नद्या नद्यांचा प्रवाह वाढला. शेत्या शेतीमध्ये म्हणजे शेती राहिलेलीच नाही आहे, जमीनच राहिलेली नाही आहे. म्हणजे भविष्यामध्ये माझी शेती कुठली आणि तुझा बांध कुठला हे सुद्धा लोकांना कळणार नाही, अशी परिस्थिती तिकडे आहे. शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना अत्यंत कृतज्ञतापूर्वक एकच सांगितलं की आपण जी कर्जमाफी केली त्या कर्जमाफीच्या आधारावरती आम्ही इथपर्यंत आलो. आता पुन्हा ही कर्जमाफी आमची केली नाही तर आम्हाला जगणं कठीण होईल. माननीय उद्धव साहेबांनी दोन मागण्या प्रामुख्यानं केल्या. त्या म्हणजे हेक्टरी पन्नास हजार रुपये ही नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी जे निकष लावलेले आहेत ते निकष अत्यंत चुकीचे आहेत. त्यानुसार शेतकऱ्याला एकरी तीन हजार ते चार हजार रुपयाच्या वर मदत मिळत नाही आहे. ती जेव्हा हातात येईल तेव्हा हातात येईल. पन्नास हजार रुपये ही मदत हेक्टरी मिळणं गरजेचं आहे. पंजाबसारख्या राज्याचं उदाहरण माननीय उद्धव साहेबांनी दिलं. पंजाबमध्ये सुद्धा पुराची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. केंद्राने मदत केली नाही. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी तिथे पंजाबच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकरी हेक्टरी मदत केली. ज्यांची घरं वाहून गेली त्यांना पंचेचाळीस दिवसात ते घरं बांधून देणार आहे सरकार. पंचेचाळीस दिवसाची कालमर्यादा आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा पन्नास हजार रुपये मदत मिळावी हेक्टरी आणि कर्जमाफी शेतकऱ्यांची तात्काळ व्हावी. आता आपल्या सरकारकडे पैसे नाहीत, तिजोरी रिकामी आहे. ठेकेदारांकडून आलेला पैसा तिजोरीत गेलेला नाही. मग शक्तिपीठ मार्ग असेल, समृद्धी महामार्ग असतील, इतर काही कामं असतील, हा सगळा पैसा मुख्यमंत्री आणि त्यांचे प्लस डेप्युटी यांच्याकडे गेलेला आहे. तो काय लोकांपर्यंत जाणार नाही. एस आर एचा पैसा असेल मोठ्या प्रमाणात मुंबईतला, मग पैसे आणायचे कुठं? मुख्यमंत्री टोलवाटोलवी करताय, पैशाचं सोंग आणता येणार नाही असं आमचे डेप्युटी सी एम म्हणतात. प्रधानमंत्री सहायता योजना म्हणजे पी एम केअर फंड नावाचा एक प्रकार नरेंद्र मोदी यांनी सुरू केला त्यांच्या कारकिर्दीमध्ये. जेव्हा संकट येईल, आपत्ती येईल, अनेक कोणत्याही प्रकारची नैसर्गिक, वैद्यकीय, अशा वेळेला या फंडातून मदत मोठ्या प्रमाणात करता येईल. म्हणून प्रधानमंत्री कार्यालयाचा वापर करून अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही की हा पी एम केअर फंड सरकारी आहे की खाजगी आहे.
पण त्याच्यामध्ये जी रक्कम आहे ती भारताच्या बजेट, देशाच्या बजेटपेक्षा मोठी असावी असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे त्या पी एम केअर फंडामध्ये मुंबईसारख्या शहरातून सव्वा दोन लाख कोटी रुपये जमा झाले. म्हणजे सन फार्मा, टाटा वगैरे वगैरे ज्या कंपन्या आहेत मोठ्या मोठ्या शेअर बाजार, त्यातूनच लाखो कोटी रुपये त्यांना देण्यात आले. तर आमची मागणी आहे, माननीय उद्धव साहेबांची मागणी आहे की पी एम केअर फंडातून त्या पैशाचा वापर करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं. आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे जे दोन उप उप आहेत बरं का, त्यांनी दोन त्या उप उप उपट सुंबाना घेऊन प्रधानमंत्र्यांना भेटावं आणि मराठवाड्यातल्या आणि एकंदरीतच महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे हे त्यांना सांगावं. मला भीती वाटते की आम्ही जेव्हा काल फिरलो तर लोकांच्या डोळ्यात अंगार आणि संताप होता. लोक कदाचित सरकारला गावात येऊ देणार नाहीत म्हणून हे सगळे लोक बाहेरच्या बाहेर पळून गेले. एका गावात आम्ही गेलो, तिथे सगळ्यात अधिक नुकसान झालं बरं, धाराशिवमध्ये, आणि तिथे शिव शिवसैनिकांची मदत पोचली, सरकारची मदत नाही, तिकडल्या आमदारांची मदत नाही. मी आम्ही विचारलं इथे आमदार कोण आहेत, तर लोक संतापाने म्हणाले इथे तानाजी सावंत नावाचे आमदार आहेत, तिथे शिवसैनिकांनी मदत पोचवली. मग आमदार कुठे आहेत, तर लोकांनी सांगितलं गाव पाण्यात आणि आमदार पुण्यात, तानाजी पुण्यात, अशी घोषणा तिकडे दिली. गाव पाण्यात आणि तानाजी पुण्यात. एक दिवस ते आले, मुख्यमंत्री आले तेव्हा, म्हणजे त्यांचा अख्खा मतदारसंघ पाण्यात असताना हे साहेब पुण्यात आणि हे आम्हाला शिकवतात मदत कशी करा. ही अशी परिस्थिती आहे. तेव्हा हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि पी एम केअर फंडाच्या मदतीनं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी ही मागणी शिवसेना पक्षप्रमुखांची आहे, शिवसेनेची आहे. आणि उद्धव ठाकरे साहेबांनी एक स्पष्ट केलं, मी परत येईन पुढल्या काही काळामध्ये, दिवाळीच्या आधी, आणि ही मदत जर तुमच्यापर्यंत पोचली नाही तर जनता जो निर्णय घेईल त्या निर्णयाशी मी बांधील आहे. जनता रस्त्यावर उतरणार असेल तर मी त्यांच्याबरोबरीनं रस्त्यावर उतरेन, हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि बहुतेक अकरा ऑक्टोबरला मराठवाड्यामध्ये या विषयावरती जो प्रचंड मोर्चा शिवसेना काढते आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, त्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतील.
राऊतसाहेब, धारावी धाराशिवमध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रचंड नुकसान झालेलं असताना धाराशिवचे जिल्हाधिकारी आणि काही महसूल अधिकारी डान्स करत असल्याचा व्हिडिओ हा प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.
नवरात्र उत्सवात नाच गाणं.
बघा, सरकार असंवेदनशील असल्यामुळे प्रशासनसुद्धा त्यापेक्षा वाईट पद्धतीनं असंवेदनशील झालेलं आहे. प्रशासनावर कोणताही धाक नाही. शेतकऱ्यांची अशी तिकडे भूमिका होती, शेत सरकारनं जरी आम्हाला तटपुंजी मदत पाठवली तरी अधिकारी इतके मस्तवाल आहेत, ते आमच्यापर्यंत पोहोचणार नाही, ते आमचा छळ करतील, अनेक निकष लावून आमच्यापर्यंत मदत पोहोचणार नाही याची काळजी घेतील. त्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात घोटाळा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे असे अधिकारी जे आहेत नाचतायत, बागडतायत. आता एक तहसीलदार आपल्या खुर्चीवर बसून गाणं म्हणत होता निवृत्तीच्या काळात, म्हणून त्याला निलंबित करण्यात आलं. मग आता हे जे अधिकारी आहेत असंवेदनशील धाराशिवमधले, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? की लोकं तिथे चिखलात उपाशी आहेत, पाण्यात उपाशी आहेत, वाहून गेलेत आणि तुम्ही नाचताय, ह्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात सांगा.
आपलं ऑक्टोबरला तुम्ही म्हणताय मोर्चा आहे, महाविकास आघाडीचा मोर्चा असणार कारण शरद पवार.
राऊतसाहेब राऊतसाहेब राऊतसाहेब
शिवसेनेचा आहे. या क्षणी आम्ही काल शिवसेनेचे नेते आमचे सहकारी अंबादास दानवे, खरं म्हणजे तिकडे आमचं शिबिर होणार होतं त्या दिवशी, मराठवाडा शिवसेनेचं शिबिर होणार होतं, पण आता या परिस्थितीमध्ये शिबिर घेणं शक्य नाही. त्याच्यामुळे सर्व जिल्ह्यातून शेतकरी जे येणार होते त्याचं रूपांतर मोर्चात व्हावं आणि आपल्या मागण्यांसाठी सरकार दरबारी आवाज उठवावा, आक्रोश उठवावा असं ठरलं आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे त्या मोर्चाचं नेतृत्व करतील.
राऊतसाहेब, एक आणखी निदर्शनास येत आहे की सरकारचे प्रतिनिधी असतील किंवा विरोधी पक्षाचे प्रतिनिधी असतील, या मराठवाड्यात ओल्या दुष्काळाची मागणी करता आहेत. स्वतः सत्ताधारी पक्षाचे आमदारही ओल्या दुष्काळाची मागणी करतायत, पण अजूनही सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
देवेंद्र फडणवीस हे पेशवे काळातले शहाणे आहेत. ते सरकारी भाषा जशी नाना फडणवीस त्या काळात दाखवत होते, या राज्याच्या त्या काळातला प्रधानमंत्र्यांना किंवा शाहू महाराजांना एखादी जनतेची मागणी आली की ते नाना फडणवीस हे त्यांचे दप्तरदार होते. त्या पद्धतीनं आपले देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं आहे की ओला दुष्काळ हा शब्द शासनाच्या शब्दकोशात नाही.
सुका दुष्काळ आहे, म्हणजे पाऊस पडला नाही, पण नुकसान तेच आहे, शेतकरी हवालदिलच आहे. ह्याच्यावरती काल जेव्हा आम्ही लातूरला गेलो तेव्हा लातूरला अमित देशमुख, काँग्रेसचे नेते आमदार, आणि धीरज देशमुख त्या भागातले माजी आमदार, हे आमच्याबरोबर होते शेतकऱ्यांच्या शेतात. तेव्हा हा ओला दुष्काळाचा प्रश्न निघाला. अमित देशमुख असं म्हणाले, आणि ते योग्य आहे. अमित देशमुख म्हणाले की शासकीय शब्द ओला दुष्काळ नसेल, पण ओला दुष्काळ जाहीर करा, ही लोकभावना आहे. सरकार लोकभावनेवर चालतं, शासकीय शब्दांच्या शब्दकोशावर चालत नाही. लोकभाव या लोकांनी तुम्हाला मतं केली आहे, दिलेली आहेत ना, म्हणजे तुम्ही मतं विकत घेतलेली आहेत, त्यांची दिली नाहीत, मतं विकत घेतली आहेत. त्याच्यामुळे लोकभावना आहे की ओला दुष्काळ आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करा. देवेंद्र फडणवीस आम्हाला शब्दांचे अर्थ सांगत बसू नका. आपण दिल्लीमध्ये आहात आज, आपण तुमच्या दोन्ही तुम्ही तुमच्या दोन्हीही डेप्युटींना बोलून घ्या, हां, आणि त्यांच्यासह तुम्ही अर्थमंत्री, देशाचे प्रधानमंत्री यांना भेटून किती मदत आम्हाला तात्काळ देता येईल. सगळ्यात आधी शेतकऱ्यांना दिलासा आणि धीर देणं गरजेचं आहे. उद्धव साहेबांनी सगळ्यांना सांगितलं आहे की मी तुमच्यासाठी भांडा भांडतो आहे, कोणीही आत्महत्येचा विचार मनात आणू नये, वेडंवाकडं करू नये, आपण लढायचं आहे. आता देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या उद्योगपतींकडून पैसे जमा केले पाहिजे. आता हे सगळे उद्योगपती देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या खिशामध्ये आहेत. त्यांनी मुंबई क्रिकेट बोर्ड आणि भारतीय क्रिकेट बोर्ड जे अमित शहांच्या मालकीचं आहे, बरं, आणि सगळ्यात जास्त पैसा यांच्याकडे आहे, त्यांनी भारतीय क्रिकेट बोर्डाकडून सुद्धा मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या या शेतकऱ्यांसाठी दोन हजार कोटी रुपये घेतले पाहिजे, ताबडतोब देऊ शकतात.
राऊत साहेब, आणखी एक बाब निदर्शनास येते की पूरग्रस्त भागाचा दौरा करताना अजित पवारांकडे काही शेतकरी हे कर्जमाफीची जेव्हा मागणी करतात तेव्हा अजित पवार त्यांना झापतात. ते म्हणतात की मी ते गोट्या खेळायला आलो नाहीये. भले ते सकाळी सहा वाजता शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत, पण तिथेही असे प्रकार निदर्शनास येतात की जे आपली स्टाईल आहे त्या पद्धतीनंच अजित पवार.
बघा, ही ही स्टाईल नसून ही मगरुरी आहे. तीनही एक मुख्यमंत्री आणि दोन उप उपमुख्यमंत्र्यांना अजून दुःख कळलेलं नाही मराठवाड्याचं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री काय म्हणतात एका शेतकऱ्याला, तो जेव्हा म्हणतो की आत्ता तात्काळ किती मदत करणार ते आम्हाला सांगा, हा प्रश्न आम्हालाही विचारला, उद्धवजींनाही विचारला की आता आम्हाला काय मिळणार ते हवं आहे. त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस हे हे कोणत्या टोनमध्ये? अरे गप्प बस रे, राजकारण करू नको, इथे राजकारण आणू नको. ह्यात कसलं राजकारण आहे? एक शेतकरी ज्याचं सर्व जीवन वाहून गेलं आहे, त्याचं आयुष्य वाहून गेलं आहे, तो उपाशी आहे, तो भिकेला लागला आहे, तो म्हणतोय आम्हाला आता काय मदत करणार ते सांगा. आणि त्याला तुम्ही म्हणता राजकारण करू नका. तुमच्या डोक्यात सडकं राजकारण आहे म्हणून तुम्हाला हे सुचतं मिस्टर फडणवीस, बरोबर? कोणी म्हणतं पैशाचं सो आणता येणार नाही, कोणी म्हणतो आम्ही सहा वाजता इथे गोट्या खेळायला आलो का? तुम्ही गोट्या खेळण्याच्याच लायकीच्या सगळे हे सरकार. तुम्ही लोकांच्या लोकांना मदत करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही. तुम्ही भ्रष्ट शासन करते आहात आणि तुम्ही तुमची कातडी वाचवायला गेलेला आहात. तुम्हाला शेतकरी वाचवण्याचं काही पडलेलं नाही. आणि जे दुसरे ठाण्यातले जे डेप्युटी सी एम आहेत ते तर स्वतःचे फोटो छापूनच मदत करत सुटले आहेत तिकडे. काय केलं या तिघांनी या राज्यासाठी? या परिस्थितीत पंजाबचा धडा घ्या. पंजाबमध्ये भगवंत मान ही त्यांची प्रकृती बरी नसताना, केंद्र सरकार मदत द्यायला तयार नसताना सुद्धा पंजाब सरकारनं शेतकऱ्यांसाठी या काळात पूरपरिस्थितीमध्ये अत्यंत मजबूतीनं मदत केली आहे. पन्नास हजार एकर हेक्टर घरं बांधून देणार आहेत. ज्यांचे संसार वाहून गेले त्यांना संसार उभे करून देणार. तुम्ही आतापर्यंत काय केलं आहे? तुमचे पंचनामे अद्याप सुरू झालेले नाही आहे, तुमची प्राथमिक मदत अद्याप पोचलेली नाही आहे. काल सन्माननीय उद्धव ठाकरे यांनी जो आक्रोश पाहिला गावागावात, सहा जिल्ह्यामध्ये काल गेले जवळजवळ ते सहा जिल्ह्यामध्ये, चिखलात, बांधावर, घरात, कळंबमध्ये जेव्हा ते गेले तेव्हा गाडीच्या खिडकीवरती एक वृद्ध महिला धावत आली. साहेब, गरिबांच्या घरात कोणी येत नाही. ती असं म्हणाली, मी मांगाची बाई आहे, आमच्या वस्तीत कोणी आलं नाही. उद्धव साहेबांनी तिचा पत्ता विचारला. त्या एरमवाडी नावाच्या गावात जाऊन त्या पडक्या घरात वाहून गेलेल्या घरात जाऊन ते बसले, त्यांचं दुःख समजून घेतलं. किती जणांनी केलं हे? देवेंद्रजींनी केलं, मिंध्यांनी केलं, अजित पवारांनी केलं. सकाळी सहा वाजता जाऊन काय करताय तुम्ही? तुमच्या गोट्या कुठल्या त्या बघायला पाहिजेत, कुठून आणल्या तुम्ही त्या खेळण्याच्या?
राऊतसाहेब राऊतसाहेब आणखी एक आहे की काल अमित शहा मुंबईत असताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना या पूरग्रस्त भागात मदती संदर्भातलं निवेदन दिलं आहे.
पंजाबमध्ये जेव्हा संकट आलं.
मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यावं लागतंय. आम्हाला शेतकरी निवेदन देते तिथपर्यंत मला माहिती आहे. ठिकठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांनी निवेदन दिले प्रत्येक गावात. आता देशाच्या गृहमंत्र्यांना, सहकार मंत्र्यांना, क्रिकेटच्या बादशाला सुद्धा निवेदन द्यावं लागतं आहे, मुख्यमंत्र्यांना, डेप्युटी सी एमना. ही अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे ना. निवेदन देतात, हे राज्य करते आमचे. मराठवाड्यात काय चाललंय, तुम्ही मुंबईत कसले उपद्व्याप आणि कार्यक्रम करताय?
अमित शहा यांच्याकडे सहकार खातं आहे ना, त्या सहकार खात्याच्या माध्यमातून ते दोन चार पाच हजार कोटी रुपये महाराष्ट्राला देऊ शकतात, दहा हजार कोटी देऊ शकतात. अमित शहा हे त्यात आहे. पाकिस्तानबरोबर जवळजवळ सव्वा दोन लाख कोटीचा सट्टा खेळला गेला आहे त्या सामन्यात. हे काय अमित शहाना माहीत नाही? द्या, सांगा आपल्या चिरंजीवांना, भारतीय क्रिकेट बोर्डाकडून आम्हाला दोन चार पाच हजार कोटी रुपये द्या. पैसे जातात कुठे तुमचे? मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे पैसे आहेत ना, तर तुम्ही फक्त इथे काय आमचं लुटायलाच येत आहे का? जरा शेअर बाजाराची झडती घ्या, द्या ना पैसे.
राऊत साहेब, तुम्ही
आणि प्रधानमंत्री सहायता योजना पी एम केअर फंडमधून आमच्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हायला पाहिजे, ही आमची मागणी कायम आहे शिवसेना पक्षप्रमुखांची. हां, चला, thank you.
Raut साहेब, आणखी एक विषय होता.
मुख्यमंत्री आज मुख्यमंत्री आज दिल्ली दौऱ्यावर आहेत.
तुम्ही
मग ते बोललो ना मी आता.
नाही राऊत साहेब, आपण.